Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
ग्रामीण भागातील नागरिकांना आता बदलापूर शहरात येण्यास सोयीस्कर ठरणार आहे. वांगणी परिसरातील काराव ते बदलापूर बस सेवा सुरू करण्यात आली आहे. श्री रत्नाकर महाराज संस्थान, श्री नाना महाराज रत्नाकर, श्री नरेश महाराज रत्नाकर, ओमकार महाराज रत्नाकर यांच्या आणि विराज देशमुख यांच्या पाठपुराव्याने ग्रामस्थांसाठी ही सोय करण्यात आली आहे. बदलापूर ते काराव आणि काराव ते बदलापूर दिवसभरातून या बसेसच्या दहा फेऱ्या होणार आहेत. सकाळी पावणे आठच्या सुमारास बदलापूरहून ही बस कारावसाठी सुटणार आहे, तर कारावहून बदलापूरला साडेआठच्या दरम्यान बस सुटणार आहे. काही वर्षांपूर्वी ही बस सेवा सुरू होती, मात्र स्थानिक समाजकंटकांच्या कारस्थानामुळे ही बस सेवा बंद पडली होती. अखेर आता ही बस सेवा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी ग्रामस्थांनी रत्नाकर महाराज संस्थानाचे संस्थापक अध्यक्ष ओमकार महाराज रत्नाकर यांच्याकडे बस सेवा सुरू करण्याची मागणी केली होती. त्यानंतर दीडच महिन्यात ही बस सेवा ग्रामस्थांसाठी सुरू करण्यात आली आहे. या बस सेवेमुळे ग्रामस्थांचा खर्च तर वाचणारच आहे, मात्र प्रवास सुद्धा सुखकर होणार आहे. तसंच इंदगाव येथील मठात येणाऱ्या भाविकांना सुद्धा या बसमुळे रिक्षा प्रवासाचा भुर्दंड सहन करावा लागणार नाही. रत्नाकर महाराज संस्थानात या बसचे शास्त्रोक्त पद्धतीने विराज देशमुख यांच्या हस्ते पूजन करून सेवा सुरू करण्यात आली आहे. यावेळी बसची सजावट देखील करण्यात आली होती. देशमुख यांच्या हस्ते बसचं पूजन झाल्यानंतर श्री ओमकार महाराज रत्नाकर आणि परिसरातील ग्रामस्थांनी काराव ते कान्होर असा बसने प्रवास केला. ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांमध्ये विविध उपक्रम राबवण्याचा मानस रत्नाकर महाराज संस्थांचा आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना ओमकार महाराज रत्नाकर यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह आमदार किसन कथोरे आणि सर्व मान्यवरांचे आभार मानलेत. तर विराज देशमुख, सरपंच अनंत कडव यांनी देखील आमदार किसन कथोरे यांचे आभार मानत प्रवाशांनी या बस सेवेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन ही बस सेवा अशीच सुरू ठेवावी असं आवाहन केलंय. यावेळी रत्नाकर महाराज संस्थानातील भक्तगण, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी Rajyamajha News चॅनल याचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आ आभार मानतो की त्यांनी ही बातमी देण्यासाठी इथपर्यंत आलात. मी रत्नाकर महाराज संस्थानाचा संस्थापक व अध्यक्ष ओमकार नरेश रत्नाकर सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की जी बस सेवा आपल्या भागामध्ये गेली पंधरा वर्ष बंद होती, ती सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या सहकार्याने आमचे आत्ताचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष श्री विराजजी देशमुख यांच्या सहकार्याने आमची रत्नाकर महाराज संस्थानाच्या ग्रामसेवा कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री किरण रावजी राऊत व आमचे कार्यसम्राट आमदार माननीय किसनरावजी कथोरे व आमचे लाडके वा वामनरावजी म्हात्रे ह्यांच्या सहकार्याने, पुढाकाराने व सगळ्यांच्या साथीदाराने ही बस सेवा सुरू झाली आहे. आमच्या या भागामध्ये अनेक शा शाळेत जाणारा विद्यार्थी वर्ग आहे, गाव खेड्यापाड्यातला कष्टकरी वर्ग आहे, कामधंद्यासाठी बाहेर जाणारा कष्टकरी वर्ग आहे. तर त्यांची अनेक प्रकारे गैरसोय होत होती. तर ती गैरसोय टाळण्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या स्थानाचे शिष्य म्हणा, भक्त म्हणा, शुभचिंतक म्हणा, माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री अजितरावजी पवार यांच्या सहकार्याने इथे बस सेवा सुरू झालेली आहे. तर मी नागरिकांना आवाहन करतो की याचा जास्तीत जास्त त्यांनी उपयोग करून घ्यावा आणि जी प्रवास सेवा आपण सुरू केली ती अखंडपणे चालू राहण्यासाठी सहकार्य करावे.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज इथे रत्नाकर महाराज संस्थान येथे एस टीची पूजा झालेली आहे. दहा वर्षापूर्वी जी एस टी सेवा बंद झाली होती ती आमच्या पत्रव्यवहारातून व रत्नाकर महाराज संस्थानाचे विश्वस्त श्री परमपूज्य सद्गुरू श्री ओमकार महाराज यांच्या आशीर्वादाने व आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्याचा पाठपुरावा करून आज एस टी सेवा सुरू होत आहे. पंचक्रोशीतील शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, ते सर्व नागरिक असतील, यांना त्याचा प्रचंड असा फायदा होणार आहे. तर याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व एस टीच्या या दहा फेऱ्या आता सुरुवातीला सुरू होत आहेत. या यासाठी मी ओमकार महाराज यांचे फार फार आभार व्यक्त करतो.
जे सामान्य माणसांचे खूप हाल होतात, त्यानुसार लोकांनी थोडा एस टी चालू होण्यासाठी भरभरून पाठिंबा दिला पाहिजे. एस टीला अर्निंग मिळालं पाहिजे, उत्पन्नाचं साधन पाहिजे, तरच ती चालू शकते. आता शेवटी मी जे आपल्या या पंचक्रोशीत एक विनंती करतो, आव्हान करतो, एस टीमध्ये जास्तीत जास्त प्रवास करावा.
श्री रत्नाकर महाराज देवस्थान व्यव व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष परमपूज्य सद्गुरू श्री ओंकार महाराज रत्नाकर आणि परमपूज्य सद्गुरू श्री नाना महाराज रत्नाकर, परमपूज्य सद्गुरू श्री रत्नाकर महाराज रत्न रत्नाकर महाराज या सर्वांच्या आशीर्वादाने या पंचकृषीमध्ये जी नागरिकांना समस्या भेडसावत होती त्या समस्येचा एक अंदाज घेऊन श्री रत्नाकर मा श्री ओंकार महाराज यांनी नागरिकांच्या सोयीसाठी, इथल्या विद्यार्थ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, जे उद्योगधंद्यानिमित्त जी लोकं बाहेर जातात त्यांच्या सोयीसाठी या महाराष्ट्र राज्य परिवहन सेवेचा बस सेवेचा पाठपुरावा करून या पंचकृषीमध्ये ही बस सेवा चालू व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले होते. आणि मला वाटतं मागच्या हनुमान जयंतीला या परिसरातील नागरिकांनी त्यांच्याकडे या बस सेवेसंदर्भात चर्चा केली होती, मागणी केली होती आणि तो शब्द त्यांनी लक्षात ठेवून आज सत्यात उतरवून या परिसरातील पंचकृषीतील नागरिकांना आज बस सेवेचा बस सेवेचा शुभारंभ करून त्यांना एक आनंदाची बातमी देऊन सगळ्यांचा प्रवास सुखकर आणि सगळ्यांना प्रवास सोयीचा व्हावा त्यासाठी ती बस सेवा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो.
आपल्या साईबाबा संस्थांचे प्रतिष्ठित रत ओमकार महाराज यांच्या प्रयत्नाने आणि आपले आमदार साहेब यांच्या प्रयत्नाने आज बंद झालेली बससेवा सुरू होत आहे. त्याबद्दल मी या दोघांचेही आभार मानतो.